नमस्कार, मी भगवान शेलटे, सिंधुदुर्ग लाईव्हच्या विशेष मुलाखतीमध्ये तुम्हाला तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. कोरोनाचा परिणाम झाला नाही असा एकही क्षेत्र नाही, याला वीज क्षेत्रही अपवाद नाही. आणि सर्वात कळीचा मुद्दा ठरला तो वाढीव वीज बिलांचा. कोरोना काळात अनेकांचे रोजगार गेल्यामुळे अनेक वीज बिलं थकीत राहिली याचा मोठा परिणाम म्हणजे विद्युत कंपनीला, महावितरणला भोगावा लागतोय. आणि लोकांची ह्या काळात एक मानसिकता झाली की सरकार ही बिलं माफ करेल की काय, अजूनही काही लोक यात प्रतीक्षित आहेत. नक्की लोकांचा हा सगळा गोंधळ दूर करण्यासाठी आपल्यासोबत आहेत महावितरणचे उपकार्यकारी अभियंता संदीप भुरे सर. सर नमस्कार, आमच्या स्टुडिओ स्वागत. त्यासोबत आमच्यासोबत आहे संतोष चव्हाण सर, सहाय्यक लेखापाल सर. नमस्कार सर. एक म्हणजे कोरोनाच्या या वर्षभराच्या काळात एक बरेच लोकांचे रोजगार गेलेत आणि अनेक लोकांची वीज बिलं थकीत आहेत. लोकांचा अजूनही कुठेतरी एक संभ्रम आहे की सरकार आपली वीज बिलं माफ करणार की काय. एक एक एका द्विधा मनस्थितीत ग्राहक आहेत. ग्राहकांचं शंकाचं समाधान कसं कराल, काय सांगाल?
<clears throat> पूर्ण जगामध्ये कोविड महामारीमुळे <clears throat> जे समस्या उद्भवलेल्या आहेत त्यातनं आमची महावितरण कंपनी पण म्हणजे सुटलेली नाही. कारण कसं झालं की कोरोनामुळे मार्च महिन्याच्या नंतर जे लॉकडाऊन सुरू झालं त्यामध्ये <clears throat> तीन महिने आमचं लॉकडाऊन असल्यामुळं म्हणजे रिडिंग प्रत्यक्षात झालेलं नव्हतं. लॉकडाऊन संपल्यानंतर आपण जुलै महिन्यापासून प्रत्यक्षात ग्राहकांची रिडिंग घ्यायला सुरुवात केली. पण <clears throat> प्रत्येक ग्राहकाला म्हणजे संभ्रम असा झाला की बाबा मला एकदम चार महिन्याचं बिल एकत्रित आलेलं आहे. पण ॲक्च्युली तसं न होता आपण जे चार महिन्याचं जे रिडिंग आलेलं आहे त्याला चार महिन्यात विभागून आपल्या मंथली बिलाप्रमाणे त्याला आपण ते बिल चार महिन्यात विभागून दिलेलं आहे.
बरोबर.
तरी देखील अजून ग्राहकांच्या मनात शंका आहे की आपली कोरोना काळातली जी वीज बिलं आलेली आहे ती भरमसाठ वाढीव बिलं आलेली आहेत. <clears throat> मग त्या ज्या ग्राहकांच्या काही तक्रारी किंवा ज्या शंका आहेत त्या बिलासंदर्भात, तर त्याचं निवारण करण्याकरिता आम्ही <clears throat> Sawantwadi Mahavitaran उपविभागा स्तरावर ग्राहक मेळावे घ्यायचं नियोजन केलेलं आहे. तरी ह्या मेळाव्यामध्ये जास्तीत जास्त ग्राहकांच्या म्हणजे ज्या काही तक्रारी असतील बिलासंदर्भात त्याचं आमच्या पातळीवर म्हणजे उपविभागीय कार्यालय सावंतवाडी महावितरण यांच्या स्तरावर ते ग्राहकांच्या बिलांच्या ज्या काही शंका असतील त्याचं निरसन करण्यात येईल त्या बिलांसंदर्भातलं.
ओके सर, आपण लेखापाल आहात, म्हणजे कोरोनाच्या काळात नक्की आतापर्यंत किती वीज बिलं साधारण या तुमच्या क्षेत्रात थकीत आहेत आणि याचा नक्की काय परिणाम झालेला दिसतोय साधारण?
साधारण साधारणपणे मार्च महिना म्हणजे जो चार महिन्याचा लॉकडाऊन कालावधी होता तो आणि त्यानंतर आमचं प्रत्यक्षात रिडिंग घेण्याची प्रक्रिया जुलै महिन्यापासून सुरू झाली.
हां. हो. हो.
ते आता जवळजवळ चार महिने लोटले तरी साधारणपणे आत्तापर्यंत एक चाळीस टक्के लोकांनी ही वीज बिलं भरणं झालेली आहेत.
ओके.
जवळपास साठ टक्के बिलांची अजून लोकांची बिलं ही थकीतच आहेत. अजून त्यांची थोडीशी मानसिकता बदलणं फार गरजेचे आहे, कारण सर्व जर हे असं चाललं तर थोडंसं महावितरण थोडंसं अजूनही
तूट वाढत जाईल, बरोबर.
त्याच्यामुळे महावितरण आणि लोकांचं एक थोडंसं हे जुळून आलं तर पुढचे प्रॉब्लेम पण लवकरात लवकर सॉल्व्ह होतील. ह्या दृष्टीने आम्ही मंगळवार ते शुक्रवार हे चार दिवस ग्राहकांचे तक्रार निवारण करण्यासाठी एक उपविभाग सावंतवाडीला आमच्या ऑफिसमध्ये शंका निरसन आणि त्यांची काही समस्या त्या संदर्भात असतील त्याचं निरसन करण्यासाठी मेळावा ठेवलेला आहे.
नक्कीच. हो. नक्कीच. तर यापूर्वी असे काही प्रयत्न झाले होते का की यापूर्वी ग्राहकांचे काही तक्रार होत्या आणि तुम्ही त्यांचं निवारण केलं, अशा तक्रारी येत
त्याच.
हां हां आम्ही आता उपविभागाअंतर्गत आमची सात शाखा कार्यालय आहेत.
होत्या का? ओके.
तर त्या शाखा कार्यालयामध्ये आम्ही एक दोन एक दोन मेळावे यापूर्वी घेतलेले आहेत, परंतु त्यामध्ये तसा म्हणजे रिस्पॉन्स जो अपेक्षित होता तो त्या पद्धतीने मिळालेला नाही. म्हणून हा आमचा तुमच्यामार्फत एक पुन्हा एकदा प्रयत्न आहे आणि तुमच्या माध्यमातून आम्ही जास्तीत जास्त म्हणजे ग्राहकांनी याचा लाभ घ्यावा यासाठी एक विनम्र आवाहन करत आहे.
अच्छा.
तुमच्या ज्या काही शंका असतील त्या रास्त असतील तर त्या आम्ही आमच्या मेळाव्यामध्ये त्याच दिवशी त्याला योग्य ते बिल पद्धतीने बिल दुरुस्त करून देण्यात येईल.
या मेळाव्याची माहिती गाव पातळीवरती पोहोचण्यासाठी काही तुम्ही विशेष प्रयत्न केले आहेत की काही वेगवेगळ्या यंत्रणा राबवल्या आहात?
हो, आम्ही आमचा जो जनमित्र आहे त्याच्यामार्फत पण प्रत्येक ग्राहकापर्यंत मेसेज म्हणजे निरोप पाठवलेले आहेत.
अच्छा.
पण तरी देखील आमचा हा एक दुसरा प्रयत्न म्हणा की जास्तीत जास्त ग्राहक ह्या म्हणजे मेळाव्यात येतील यासाठी आम्ही चार दिवस उपविभागालाच मेळावा ठेवलेला आहे की जेणेकरून त्याचं बिल तिथल्या तिथं आम्ही दुरुस्त करून देऊ शकतो.
तर अजून एक तक्रार असते की ग्राम तुम्ही अधिकारी आहात, ग्राम पातळीवरती बऱ्याच वेळा लाईट विजे वीज गायब होण्याचा एक मोठा प्रॉब्लेम असतो आणि अशा वेळी एक सामान्य नागरिकांची तक्रार असते की तिथले कर्मचारी असतात, वायरमन म्हणा की अजून, त्यांचं सहकार्य लाभत नाही. यात कुठेतरी काहीतरी कोऑर्डिनेशन करण्यासाठी काही विशेष तुम्ही प्रयत्न करताय का तुमच्या अधिकारात?
नाही, निश्चित अशा काही जर तक्रारी असतील तर त्या त्या त्यावेळेस आम्ही स्थानिक जो अधिकारी किंवा जे वायरमन असतात त्यांना वेळोवेळी सूचना केलेल्या आहेत. तरी देखील ह्या मेळाव्यानिमित्त जे काही ग्रामस्थ येतील किंवा ग्राहक येतील तर त्यांच्याही ज्या काही तक्रारी असतील आता वीज बिलाव्यतिरिक्त त्याचं पण आपण योग्य पद्धतीने निरसन करू किंवा अशा जर पूर्वी घटना घडलेल्या असतील तर भविष्यामध्ये त्याचं प्रमाण निश्चित कमी करण्याचा तो पण प्रयत्न ह्या मेळाव्यामार्फत केला जाईल.
अच्छा. म्हणजे ह्या मेळाव्यात अ, सर्व प्रकारच्या ग्राहकांच्या तक्रारीचं निवारण करण्याचा प्रयत्न करणार आहे.
प्राधान्य आम्ही पहिलं वीज बिल आणि त्यासोबत जातं तुम्ही जसं म्हटलं आहे पूर्वी जर घडले असतील तर त्याचं पण आम्ही प्रमाण निश्चित कमी करून आणि ते कर्मचाऱ्यांना योग्य त्या सूचना देण्यात येतील.
वीज बिल प्राधान्याने. ओके. तर अजून काय मुद्दा घ्यायचा आहे काय?
नाहीतरी जास्तीत जास्त ग्राहकांनी हां
हां, ते आव्हान. ओके. अ, सर नक्की आता ग्राहकांना म्हणजे तुम्ही मेळाव्याचं म्हणाला तर अजून काय आवाहन कराल की मग या मार् आमच्या माध्यमातून की जास्तीत जास्त लोकांनी यावं, एक अ, आव्हान तुम्ही अ, करू शकता लोकांसाठी?
हे ग्राहकांना विनम्र हेच आव्हान आहे की तुमच्या मनामध्ये आत्ता जो संभ्रम आहे वीज बिलासंदर्भातला, वीज बिल माफी होणार आहे किंवा नाही, शासन स्तरावरून अद्यापर्यंत कुठलीही त्याच्याबद्दल <clears throat> माहिती नाही आहे, तरी पण ज्या शंका वीज बिलासंदर्भात आहेत त्या जेवढ्या शंका येतील तेवढ्या सगळ्यांचं आम्ही निवारण आमच्या स्तरावर निश्चित करून देऊ. आणि जास्तीत जास्त ग्राहकांनी ज्या काही तक्रारी आहेत वीज बिलाच्या किंवा इतर समस्यांच्या तर त्या आपण मेळाव्यामध्ये उपस्थित कराव्या, त्यांचं तुम्हाला योग्य प्रकारे निरसन करून देण्यात येईल.
अ, नक्कीच सर. अ, खरं तर हा वीज बिल माफ होणार की नाही हा ग्राहकांच्या मनातला मोठा संभ्रम. पण अ, भुरे सरांनी सांगितल्याप्रमाणे शासन स्तरावरून असे मोठे आदेश नाही, तरी मी अ, सिंधुदुर्गाच्या माध्यमातून सर्व ग्राहकांना, इथल्या सावंतवाडी अ, जिल्ह्यातील ग्राहकांना आवाहन करतोय, तुमच्या ज्या काही तक्रारी असतील त्या तक्रारी घेऊन जो मेळावा आहे त्या मेळाव्याला जरूर यावं. नक्कीच इथले अधिकारी तुमच्या तक्रारी दूर करतील असा विश्वास व्यक्त करतो आणि ते थांबतो. सर, आमच्या स्टुडिओत आलात, खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.